नमस्कार, समेज समेज राऊतराय आपलं सर्वांचं Raja Pandharicha manufacturers and retailers LLP मध्ये सहर्ष स्वागत करतो. बघा मित्रांनो, राजा पंढरीचं ही जी कन्सेप्ट आहे, या कन्सेप्टला सुरुवात झालेली आहे 28 मार्च 2010 साली. फक्त राजा पंढरीचा एंटरप्राइजेस फक्त शॉप ऍक्ट वरती कंपनीचे 39 लकी ड्रॉ 15 ऑगस्ट 2023 पर्यंत यशस्वी झालेले आहेत. बघा मित्रांनो, राजा पंढरीचं म्हटलं की लकी ड्रॉ मध्ये कंपनी काम करते. गेले जवळपास 2010 पासून कंपनीचं काम सुरू आहे लकी ड्रॉ मध्ये. तर बघा, लकी ड्रॉ म्हटलं की आपल्याला एक अनलिगल वाटतं, बेकायदेशीर वाटतं किंवा बरेच आपल्याकडे छोटे मोठे जे लकी ड्रॉ झालेले आहेत त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून बरेचशी ग्राहकांची फसवणूक झालेली आहे आणि एक लकी ड्रॉकडे बघण्याचा दृष्टिकोन ग्राहकांचा हा वेगळा निर्माण झालेला आहे. तर Raja Pandharicha manufacturers and retailers LLP ने हे कायदेशीर कसं बसवलं किंवा कायद्यामध्ये किंवा नियमामध्ये कसं बसवलं, तर ते आपण समजून घेणार आहोत. बघा मित्रांनो, आज पुढारी पेपर देखील लकी ड्रॉ घेतो, पण तो कुठल्या ग्राहकांसाठी घेतो? तर तो घेतो त्यांचे जे सभासद आहे त्या सभासदांसाठी लकी ड्रॉ घेतो. ज्वेलर्स लकी ड्रॉ घेतो. ज्वेलर्स कोणासाठी घेतो? का त्यांच्याकडे जे सोन्याची खरेदी करतात त्या खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी ते लकी ड्रॉ घेतात. त्याच पद्धतीने आता आपण जे कार्ड बघत आहे ही 40व्या पर्वाचं कार्ड बघत आहे. या 40व्या पर्वामध्ये कंपनी म्हणते की आमच्याकडे किमान 3999 रुपयांची वस्तूंची खरेदी करा. 3999 रुपयांची वस्तूंची खरेदी केल्यानंतर 31 लकी ड्रॉ मध्ये company free of cost lucky draw मध्ये एंट्री देते. आता हे जे 31 लकी ड्रॉ आहे, या 31 लकी ड्रॉ मध्ये प्रत्येक ग्राहक 5000 रुपये MRP ते 20 लाख रुपये टाटा हॅरियर पर्यंत बक्षीस हे हमखास जिंकणार आहे. <coughs> नियम व अटी लागू. बघा मित्रांनो, हे जे आपण 40व्या पर्वाचं कार्ड बघतोय, हे कार्ड 30,000 ग्राहकांसाठी आहे आणि बक्षिसांची संख्या आहे 30,120. मग आता याची सोडत कधी होणार आहे? तर याची सोडत होणार आहे कंपनीचा 50% सेल झाला, 30,000 पैकी 50% सेल झाला की त्याची सोडत घेणार आहे. मग 30,000चे 50% किती? तर 15,000 कार्ड. बघा मित्रांनो, मग कधी घेणार तुम्ही सोडत 15,000 कार्ड? वर्षाने, 6 महिन्याने की 2 वर्षाने? तर ही सोडत होणार आहे 1 सप्टेंबर 2024 पासून सुरू. याच्यामध्ये 30 ते 45 दिवसांचा आपण ग्रेस पिरियड पण घेतलेला आहे. जर 1 सप्टेंबर 2024 पर्यंत आपले 15,000 कार्डची विक्री नाही झाली तर 30 ते 45 दिवस आपण ड्रॉची तारीख पुढे घेऊ शकतो. पण 98%, 98% आतापर्यंत जे आपले 39 लकी ड्रॉ झाले, या 39 लकी ड्रॉ मध्ये आपण एकदाही तारीख पुढे घेतलेली नाहीये. 2% जे आपण तारीख पुढे घेतली ती कोविडमध्ये घेतलेली आहे.
बघा मित्रांनो, आता याची सोडत कुठे होते? तर याची सोडत होते पिंपरी चिंचवडमध्ये. मग हा लकी ड्रॉ आम्हाला कसा बघायला मिळणार का तुमच्या तुमच्याच लोकांना गाडी लागणार? तर हा लकी ड्रॉ तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. याचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे. तुम्ही घरी बसून मोबाईलवरती हा लकी ड्रॉ लाईव्ह बघू शकता. जसं ज्या पद्धतीने आपण क्रिकेट बघतो युट्यूबच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने हा लकी ड्रॉ तुम्हाला घरी बसून लाईव्ह बघायला मिळणार आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला जे म्हटलं की 31 लकी ड्रॉ मध्ये company free of cost entry देणार आहे. त्या 31 लकी ड्रॉच्या ड्रॉ काढण्याच्या पद्धती ह्या दोन आहेत. त्यापैकी 30 जे लकी ड्रॉ आहे, त्या 30 लकी ड्रॉची पद्धत ही वेगळी आहे आणि 31वा जो लकी ड्रॉ आहे, या 31व्या लकी ड्रॉची पद्धत देखील वेगळी आहे. आता 30 जे लकी ड्रॉ आहे, त्या 30 लकी ड्रॉला आपण नाव दिलंय सोडत प्रकार अ, नंबर 1 परंतु विजेते अनेक. या लकी ड्रॉचा कालावधी आहे 30 दिवस. या 30 दिवसामध्ये दररोज 4 व्यक्तींना गाड्या मिळतात 30 दिवस, म्हणजे 30 दिवसामध्ये 120 दुचाकीचे विजेते काढले जातात. हा लकी ड्रॉ कधी सुरू होणार आहे? तर हा लकी ड्रॉ या प्रकाराचा लकी ड्रॉ सुरू होणार आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर रोजी असणार आहे, 30 दिवस असणार आहे. मग हा लकी ड्रॉ तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. याचा टायमिंग आहे 6 ते 6:30च्या दरम्यान. जर तुम्हाला 6 ते 6:30च्या दरम्यान बघायला वेळ नाही मिळाला तर याच्या 30 ज्या रेकॉर्डिंग आहे 30 दिवसांच्या, या राजा पंढरीच्या वेबसाईटवरती उपलब्ध असणार आहे, रेकॉर्डेड असणार आहे पूर्ण प्रोग्राम. बघा मित्रांनो, समजून चला की असं गृहीत धरून चला. बघा मित्रांनो, असं गृहीत धरून चला की तुम्ही मला 3999 रुपये दिले आणि मी तुम्हाला प्रोडक्ट दिलं. पण मी कमिटमेंट काय केलेली आहे की प्रत्येक ग्राहकाला 31 लकी ड्रॉ मध्ये फ्री ऑफ कॉस्ट एंट्री मिळेल. बघा मित्रांनो, यासाठी एक ग्राहक नंबर लागेल, कुपन नंबर लागेल लकी ड्रॉ मध्ये एंट्री करण्यासाठी. तर आपला टोटल कार्ड आहे 30,000. आपला प्रथम ग्राहक क्रमांक आहे 00000 आणि शेवटचा आपला ग्राहक क्रमांक आहे 29,999. आपण झिरोला देखील व्हॅल्यू दिलेली आहे, म्हणजे टोटल 30,000 ग्राहक झाले. बघा मित्रांनो, हा ड्रॉ कसा होतो? तर हा ड्रॉ 1 सप्टेंबरला सुरू होणार आहे. आपल्याला एकच विजेता काढायचा आहे, परंतु 4 जणांना गाड्या द्यायच्या आहे एकच नंबरवरती. या लकी ड्रॉ बद्दल मी बोलत आहे. मग हा ड्रॉ कसा होणार आहे? तर हा ड्रॉ होणार आहे या पद्धतीच्या 5 बरण्या असतील. त्या 5 बरण्यांना सिरीज असेल. Series first, second, third, fourth, fifth अशी सिरीज असेल. पहिली जी बरणी आहे त्या पहिल्या बरणीमध्ये 3 चेंडू असतील. त्याच्यामध्ये एका चेंडूवरती 0 लिहिलेला असेल, एका चेंडूवरती 1 लिहिलेला असेल आणि एका चेंडूवरती 2 लिहिलेला असेल. त्याच्यानंतर दुसऱ्या सिरीजची जी बरणी आहे त्या दुसऱ्या सिरीजच्या बरणीमध्ये 10 चेंडू असतील 0 ते 9 नंबरचे. तिसऱ्या सिरीजमध्ये जी बरणी आहे तिच्यामध्ये देखील 0 ते 9 नंबरचे 10 चेंडू असतील. चौथी जी सिरीज आहे त्या चौथ्या सिरीजमध्ये देखील 0 ते 9 नंबरचे 10 चेंडू असतील आणि पाचवी जी बरणी आहे पाचव्या सिरीजची तिच्यामध्ये देखील 0 ते 9 नंबरचे 10 चेंडू असतील. असे टोटल 43 चेंडूमध्ये या पूर्ण 5 सिरीजमध्ये टोटल 30,000 नंबर असतील.
असं गृहीत धरून चला की तुम्ही मला 3999 रुपये दिले, मी तुम्हाला प्रोडक्ट दिलं, पण कमिटमेंट केलेली की मी तुम्हाला 31 लकी ड्रॉ मध्ये फ्री ऑफ कॉस्ट एंट्री देणार आहे. तर त्यासाठी ग्राहक नंबर लागेल. समजून चला तुमचा ग्राहक नंबर आहे 10785. हा तुम्ही चॉईस नंबर घेतलेला आहे तुमच्या आवडीने. तर याचा ड्रॉ कसा होणार आहे? 1 सप्टेंबरला आपण ड्रॉची सुरुवात करणार आहे. जसं की आपलं स्लोगन आहे किंवा ड्रॉलाच आपण नाव दिलेलं आहे, नंबर 1 परंतु विजेते अनेक. म्हणजे नंबर 1 निघणार आहे परंतु 4 विजेत्यांना गाड्या देणार आहे आपण एकाच नंबरवरती. मग त्या कशा पद्धतीने समजून चला, 10785 नंबर आहे तुमचा. 5 या पद्धतीने बरण्या असतील, त्याच्यामध्ये न्यूमरिकल चेंडू असतील. 5 बरण्यांसमोर जसे या 6 फोटोग्राफमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने 300 ते 350 लोकांची सेटिंग अरेंजमेंट असणारा हॉल असेल. अशा सिरीज असतील, series first, second, third, fourth, fifth. त्याच्यावरती प्लॅस्टिकची अशी बरणी असेल, त्याच्यामध्ये न्यूमरिकल चेंडू असतील. त्यानंतर पब्लिकमधून 5 व्यक्ती ज्यांना चेंडू काढण्याची इच्छा आहे असे 5 व्यक्ती बोलवले जातात वरती. त्यांच्या पाठीमागे 5 मॅनेजमेंटचे व्यक्ती असतात. त्यांना डोळ्याला काळी पट्टी बांधली जाते घट्ट, जेणेकरून बरणीमध्ये त्यांना काहीही दिसणार नाही बरणीमधलं. त्यानंतर बरणी शेक केली जाईल, बरणी हलवली जाईल. बरणी हलवल्यानंतर 11वा व्यक्ती जो असतो तो असतो अँकर. तो ऑर्डर देतो की प्रत्येकाने 5 व्यक्तींनी प्रत्येकाने काही मायक्रोसेकंदमध्ये बरणीमधून एक चेंडू उचलायचा आहे. जसे या फोटोग्राफमध्ये दाखवलंय तसा सेम एक एक्झाम्पल, कोण बनेगा करोडपतीचा जसा शो असतो त्याच पद्धतीने सेटिंग अरेंजमेंट असेल आणि पुढे सिरीज असतील, बरण्या ठेवलेल्या असतील. आता 10785 नंबर आहे. आता तो कसा निघणार? 5 बरण्या ठेवलेला आहे. पहिला जो व्यक्ती आहे, पहिला व्यक्ती एक चेंडू काढणार. त्या चेंडूतून समजा निघाला, पहिल्या चेंडूतून निघाला समजा 1, परत दुसऱ्या बरणीमधून एक चेंडू काढला जाईल, त्याच्यामध्ये समजा निघाला 0. तिसऱ्या व्यक्तीनं तिसऱ्या बरणीमधून एक चेंडू काढील, त्यामधून निघाला समजा 7, चौथ्या बरणीमधून समजा निघाला 8 आणि पाचव्या बरणीमधून समजा निघाला 5. तर हा नंबर पूर्ण जॉईन केला जाईल, जोडला जाईल. मग हा जोडून काय तयार झाला? 10785, 10785. आता 10785 1 सप्टेंबरचा दुचाकी विजेता घोषित केला जाईल. आता आपल्याला एकच नंबरवरती 4 गाड्या द्यायच्या आहेत, बरोबर? 10785 नंबर निघाला तर पुढच्या 3 गाड्या द्यायच्या कोणाला? तर 10785चा पुढचा नंबर कुठला आहे? तर 10786. तर 10786 जर विक्री झालेला असेल तर 10786 ला देखील दुचाकी मिळेल. 10785चा जो अगोदरचा नंबर आहे मग तो कुठला आहे? तर 10784. म्हणजे ज्या नंबरला गाडी लागली आहे त्याच्या पुढच्याला देखील गाडी मिळणार आहे, त्याच्या पाठीमागच्याला देखील गाडी मिळणार आहे आणि त्याचा जो डिस्ट्रीब्युटर आहे, त्याचा जो प्रतिनिधी आहे, त्या प्रतिनिधीला देखील गाडी मिळणार आहे. समजा 10785 ला कार्ड मी विकलंय तर मला सुद्धा गाडी मिळणार आहे.
म्हणजे एका व्यक्तीला दिवसाला 3 चान्स आहे. म्हणजे स्वतःच्या नशिबाने लागलं तर पहिला चान्स, आपल्या पुढच्याला लागला तर दुसरा चान्स आणि आपल्या पाठीमागच्याला गाडी लागली तर तिसरा चान्स. एका व्यक्तीला दिवसाला 3 चान्स, असे 30 दिवसामध्ये 90 चान्स गाडी लागण्याचे. आणि प्रतिनिधीला जेवढे तो कार्ड विक्री करल तेवढे प्रतिनिधीला चान्स आहे. असा हा लकी ड्रॉ चालेल 30 दिवस, 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर. आता 30 सप्टेंबर झाल्यानंतर 12 दिवसांचा कालावधी घेतला जाईल. 30 सप्टेंबर पासून 12 दिवस म्हणजे 12 ऑक्टोबर. आता आपण ज्या गाड्या देतो या गाड्या ठेवलेल्या आहेत हिरो HF 100चं बेस्ट मॉडेल. तिची आपण एक शोरूम प्राइस देतो. बेसिक जी प्राइस आहे साधारणतः एक्झाम्पल 60,000 रुपये तिची प्राइस आहे, त्यावेळी जी असेल ती प्राइस दिली जाईल. मग नाव करायचा खर्च हा कस्टमरचा असतो, इन्शुरन्स आणि रोड टॅक्स. म्हणजे या 12 दिवसामध्ये या 120 गाड्यांचं पासिंग करून घेतलं जाईल. ते पासिंग झाल्यानंतर 13 ऑक्टोबरला सर्व क्लोजिंग केली जाईल आणि 14 ऑक्टोबरला आपला 31वा जो लकी ड्रॉ आहे याची सोडत, त्याला आपण म्हटलेलं आहे सोडत प्रकार ब, त्याची सोडत आणि 120 गाड्यांचं वाटप समारंभ हा एका दिवशी होईल. बघा मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी 10,785 कुपन नंबर बुक केला, ज्या नावाने बुक केला, त्याच वेळेस तुमची एक स्लिप जनरेट झालेली असते डायरेक्ट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कंपनीकडे. ती स्लिप 31व्या ड्रॉला वापरली जाते. मग ती स्लिप कशी असते, तर ती स्लिप असते या पद्धतीने, अशी छोटी स्लिप असते, या पद्धतीने स्लिप असते छोटी. हिची फोल्ड बाय फोल्ड घडी घालून सगळ्या चिठ्ठ्या या स्टॅपल करून काचेच्या पेटीमध्ये टाकल्या जातात. सगळ्या चिठ्ठ्या काचेच्या पेटीमध्ये टाकल्या जातात, पब्लिक समोर बसलेली असते. आता सोडत प्रकार ब जो आहे याची सुरुवात सकाळी 7 वाजता होणार आहे. सकाळी 7 वाजता सुरुवात, कारण कंपनीकडे ऑलरेडी चिठ्ठ्या असणार आहे आणि 13 तारखेला क्लोजिंग होणार आहे, त्याच्यामुळे शार्प वेळेवरती कार्यक्रम सुरू होणार आहे. जो प्रकार ब जो आहे या प्रकार ब च्या सोडतमध्ये आपण नाव दिलेलं आहे त्याला प्रत्येकास एक उपहार हमखास, म्हणजे प्रत्येकाला एक बक्षीस हे हमखास मिळणार आहे. या प्रकार ब च्या सोडतमध्ये टोटल 6 राऊंड आहे. या 6 राऊंड मध्ये पहिले जे 5 राऊंड आहे त्या 5 राऊंड मध्ये टोटल 9 9 ब्रॅकेट आहे, 9 ब्रॅकेट आहे आणि प्रत्येक ब्रॅकेटमध्ये बक्षिसाचं नाव, बक्षिसाचा फोटो आणि त्याचे विजेते किती आहे ते विजेते दिलेले आहे. या 5 राऊंड मध्ये 29,995 गिफ्ट आहे आणि 6वा जो राऊंड आहे त्या 6व्या राऊंड मध्ये 4 फोर व्हीलर आणि 1 ट्रॅक्टर असे 5 बक्षिस आहे, म्हणजे टोटल 30,000 बक्षिस आहे. म्हणजेच 30,000 बक्षिस, 30,000 कुपन आणि 30,000च ग्राहक, म्हणजे जेवढे कुपन तेवढेच बक्षिस, प्रत्येकाला एक बक्षीस हे हमखास मिळणारच आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की 30,000 ग्राहक आहे आणि बक्षिसांची संख्या आहे 30,120, म्हणजे इथं ज्या 120 ग्राहकांना दुचाकी लागली आहे किंवा ज्यांना नाही लागली आहे त्यांचं देखील कुपन या लकी ड्रॉ मध्ये पुन्हा असणार आहे. म्हणजे 120 ग्राहकांना डबल चान्स आहे. मग याची सोडत कशी होणार आहे? सगळ्या चिठ्ठ्या स्टॅपल करून काचेच्या पेटीमध्ये टाकल्या जातात. आता आपली टोटल कार्ड आहे 30,000. 30,000ला 30,000 तर सेल होत नाही, 20,000 होतो, 22,000 होतो, 15,000 होतो. आपण समजून चालू या 20,000 कार्डचा आपला सेल झाला, 10,000 बक्षिसांची संख्या कमी करावं लागेल. मग ते मोठे केले तर चालतील का हो? नाही, आपण मोठं एकही बक्षीस कमी करत नाही. जी ॲव्हरेज प्राइसचे मी प्रोडक्ट म्हटलंय 5,000 रुपये, 5 ते 6,000 रुपयाच्या दरम्यानचे. मग ॲव्हरेज प्रोडक्ट कुठले आहेत? कारवाचा इन्फ्रारेड आहे, इंडक्शन नवं, इंडक्शन म्हणजे 4 आण्याचे कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला, त्याला भांडे दुसरे घ्यावं लागतात. हे इन्फ्रारेड आहे. तुमच्याकडे जे रेग्युलर भांडे असतात ते भांडे याच्यावरतीच चालतात. त्याच्यानंतर OTG आहे, कारवासची 3 बर्नरची गॅस शेगडी आहे, लक्ष्मीची हाफ HP ची मोटर आहे, त्यानंतर डॉल्फिनचं गिझर आहे विथ शावर आहे आणि याच्याबरोबर MCB पण असणार आहे. हे जे 5 प्रोडक्ट आहे ॲव्हरेज प्राइसचे हे कमी केले जातात. समजून चला 20,000 कार्डची विक्री झाली, 10,000 कार्डची विक्री कमी झाली, 10,000 भागिले 5 छोटे बक्षीस 10,000 भागिले 5 केलं जाईल, 2-2 हजार बक्षिसे याच्यामधून कमी केले जातील. 5,898 मधून 2-2 हजार बक्षिसं कमी केले जातील. जी काही क्वांटिटी आहे ती क्वांटिटी मायनस होईल त्यावेळी जो सेल झालेला असेल. मग सगळ्या चिठ्ठ्या ज्या काही चिठ्ठ्या असतील, 20,000 चिठ्ठ्या असतील किंवा जो सेल झालेला असेल त्या सेल झालेल्या चिठ्ठ्या टोटल काचेच्या पेटीमध्ये टाकले जाईल. पब्लिक असते समोर बसलेली, पब्लिक अँकर ऑर्डर देतो की पहिल्या राऊंडला सुरुवात होणार आहे. पहिले अनाउन्समेंट होते की निघणारी चिठ्ठी ही होंडा शाईनच्या एक विजेत्यासाठी. आता हा राऊंड डावीकडून उजवीकडे सरकतो. अँकर ऑर्डर देतो की निघणारी चिठ्ठी होंडा शाईनच्या एक विजेत्यासाठी आहे. पब्लिक मधून एक व्यक्ती स्टेजवरती येतो, सगळ्या चिठ्ठ्या हलवतो, त्याच्यापैकी एक चिठ्ठी उचलतो, त्या चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव निघल त्याला ती होंडा शाईन दिली जाते. आता सेकंड ब्रॅकेटमध्ये काय आहेत? हायर फ्रीजचे 5 विजेते. पुन्हा स्टेजवरती अनाउन्समेंट होते की निघणारी चिठ्ठी ही फ्रीजच्या 5 विजेत्यांसाठी. 5 व्यक्ती स्टेजवरती येतात, 5 चिठ्ठ्या काढतात, सगळ्या चिठ्ठ्या हलवून त्या 5 चिठ्ठ्यांमध्ये ज्याचं ज्याचं नाव येईल त्याला एक एक फ्रीज दिलं जातं. तिसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय आहे? हिरो HF 100चे 5 विजेते. पुन्हा 5 व्यक्ती स्टेजवरती येतात, सगळ्या चिठ्ठ्या हलवतात, त्याच्यापैकी 5 चिठ्ठ्या उचलतात, त्या 5 चिठ्ठ्यांमध्ये ज्याचं ज्याचं नाव येईल त्याला एक एक टू व्हीलर दिली जाते. चौथ्या ब्रॅकेटमध्ये काय आहे? VIP कंपनीचे 51 विजेते, VIP travelling बॅगचे 51 विजेते, 51 चिठ्ठ्या काढल्या जातात. त्याच पद्धतीने हिरो HF 100चे मोबाईलचे विजेते काढले जातात, शिलाई मशीनचे, HF 100चे आणि जी काही क्वांटिटी इन्फ्रारेडची ती इन्फ्रारेडची क्वांटिटी काढली जाते. यानंतर सेकंड राऊंड चालू होईल. सेकंड राऊंड ही त्याच पद्धतीने पूर्ण होईल. थर्ड राऊंड चालू होईल, फोर्थ राऊंड, फिफ्थ राऊंड आणि लास्टला जो सहावा राऊंड आहे या सहाव्या राऊंडमध्ये 5च चिठ्ठ्या शिल्लक असतात तळाला. त्या 5 मधून एक काढली जाते अल्टोसाठी, 4 मधून एक काढली जाते ट्रॅक्टरसाठी, 3 मधून एक काढली जाते क्विडसाठी, 2 मधून एक काढली जाते पंचसाठी आणि जी शेवटची चिठ्ठी असते त्याला हॅरियर मिळते. अशा पद्धतीने हे 6 राऊंड पूर्ण होतात.
आता इथे काय होणार आहे, आपण 7 वाजता कार्यक्रम सुरू करणार आहे, त्यामुळे काय होणार आहे, प्रत्येक ना प्रत्येक चिठ्ठी ही वाचली जाणार आहे. या अगोदर काय होत होतं, आपला कार्यक्रम सुरू होत होता साधारणतः 2 ते 2:30 वाजता, त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोटे बक्षिसाची जी क्वांटिटी या चिठ्ठ्या वाचल्या जात नव्हत्या. आता सकाळी 7 वाजता कार्यक्रम सुरू केल्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक चिठ्ठी ही वाचली जाणार आहे. या पद्धतीनं या सोडत प्रकार ब ची सोडत होईल. आता या सोडतमध्ये आपण जे काही टू व्हीलर फोर व्हीलर ठेवलेला आहे याची आपण बेस्ट मॉडेलची प्राइस देतो किंवा ज्या फोर व्हीलर आहे हे पेट्रोल व्हेरियंटमध्ये देतो. या गाड्या ज्या विजेत्यांना लागणार आहे त्याचा जो नाव करायचा खर्च आहे, RTO आणि इन्शुरन्स हा ग्राहकाचा असेल. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की नियम व अटी लागू. त्याच्यामध्ये पहिला नियम आहे, लागलेलं कुठलंही बक्षीस घेताना 1500 रुपये प्रोसेसिंग भरायची आहे. मग टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा गॅस शेगडी असो किंवा फ्रीज असो, कुठलंही बक्षीस लागलं तर ते घेताना फक्त 1500 रुपये प्रोसेसिंग भरायचे आहे. आणि तुम्हाला जर 1500 रुपयामध्ये टाटा हॅरियर नको असेल तर तुम्ही 1500 रुपये नाही भरले तरी चालेल. दुसरा नियम असा की 60 दिवसांच्या आत तुम्हाला लागलेलं बक्षीस हे कलेक्ट करायचं आहे किंवा तुमच्या डिस्ट्रीब्युटरकडे 1500 रुपये भरून त्यांच्याकडून ते गिफ्ट घ्यायचं आहे. 60 दिवसानंतर कंपनी तुम्हाला एंटरटेनमेंट करणार नाही. हे दोनच नियम आहे. बघा मित्रांनो, आपण सर्व समजून घेतलं, ड्रॉ कसा होतो हे समजून घेतलं, किती ग्राहकांसाठी लकी ड्रॉ आहे ते देखील आता महत्वाचं राहिलं की 3999 रुपयामध्ये कोणत्या वस्तूंची खरेदी करायची आहे. त्याच्यामध्ये पहिलं प्रोडक्ट आहे आयुष्मान मल्टीबेरी ज्यूस. हे ज्यूस आहे आयुष्मान मल्टीबेरी ज्यूस. याच्यामध्ये 16 प्रकारच्या बेरी आहेत. या बेरींपासून हे औषध बनलेलं आहे. हे अल्सर पासून तर कॅन्सर पर्यंतच्या व्याधींवरती काम करतं. मग तुमचं बीपी असो, थायरॉइड असो, शुगर असो, सांधेदुखी, कंबरदुखी किंवा महिलांना आतड्याला सूज येणे असे आजार असतात, या सगळ्या आजारांवरती हे प्रोडक्ट काम करतं. हे 1 लिटर तुम्हाला 3999 रुपयामध्ये मिळतं. जर हे औषध अनिशापोटी 60 ml कोमट पाण्यामध्ये 30 ml जर घेतलं, 15 दिवस जर रेग्युलर जर घेतलं अनिशापोटी, तर नॅचरली बॉडीचं पंचकर्म होतं. म्हणजे आज आपण जर बघितलं पुण्यासारख्या ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी जर आपण पंचकर्म जर करायला गेलं तर साधारणतः एका व्यक्तीला 7 ते 10 हजार रुपयाचा खर्च येतो. या 1 लिटरच्या बॉटलमध्ये 2 व्यक्तींचा पंचकर्म होतं. म्हणजे बघा, आपली बॉडी पण डिटॉक्स होते, शरीरातलं जे काही टॉक्सिन आहे, शरीरातलं जे नको असणारे जे घटक आहे ते बाहेर पडतात आणि काय आपल्याला जे काही छोटे मोठे आजार आहे किंवा जो कुठलाही आजार आहे ते बरे होतात. म्हणजे आपली बॉडी निरोगी होते. बघा, आज आपण जर बघितलं तर एका व्यक्तीच्या शरीरात, एका माणसाच्या शरीरात एका वर्षामध्ये साधारणतः 2 किलो केमिकल जातं. मग ते फूडच्या माध्यमातून असेल, आपण जे ऑइल वापरतो, जे पालेभाज्या खातो त्या माध्यमातून ते आपल्या शरीरात केमिकल जातं. पण त्यासाठी आपण काही करतो का? आपण वरती पावडर लावतो, गंध लावतो, पण आपल्या स्वतःच्या शरीरासाठी काही करतो का? नाही करत. तर आपल्या स्वतःच्या शरीरासाठी, आपलं शरीर निरोगी व्हावं यासाठी 4000 रुपये फक्त खर्च करून हे प्रोडक्ट घ्यायचंय आणि त्या प्रोडक्टच्या खरेदीवरती 31 लकी ड्रॉ मध्ये फ्री ऑफ कॉस्ट एंट्री मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरं प्रोडक्ट आहे आपलं ब्लूबेरी टी पावडर. याचे 200 ग्रॅमचे 4 पॅकेट मिळतात या पद्धतीनं. याच्यामध्ये 2 पॅकेट आहे 200 ग्रॅमचे, असे हे 2 बॉक्स मिळतील. याच्यामध्ये 4 पॅकेट असतात. हे तुमचं पचन क्षमतेवरती काम करतात. याच्यामध्ये सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट आहे. त्याचबरोबर इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करतात, वेट लॉस वरती देखील काम करतं. याच्यामध्ये अश्वगंधा, ज्येष्ठमध, डाळिंब, तुळस, सुंठ आणि करवंद असे घटक आहेत. याच्यामध्ये शुगर आणि दूध वापरायची गरज नाही. समजा 2 कप चहा बनवायचा आहे तर 2 कपसाठी 0.75 चमचा पावडर वापरायची आहे फक्त. या पद्धतीने याचा वापर करायचा आहे. आणि सर्वात जास्त चालणारा प्रोडक्ट आहे आयुष्मान आणि ब्लूबेरी टी पावडर. त्याचबरोबर आपलं तिसरं प्रोडक्ट आहे नारी केअरचे सॅनिटरी पॅड. याचे 84 पॅड येतात टोटल. 100% कॉटन पासून बनलेले आहेत, 7 लेअर पासून. याच्यामध्ये मॅग्नेट आणि जेलीचा यूज केलेला आहे. आता रेग्युलर मार्केटमध्ये पॅड भेटतात, पण त्याच्या आणि याच्यामध्ये क्वालिटीचा खूप डिफरन्स आहे. मार्केटमध्ये जे पॅड भेटतात ते साधारणतः 4 तासाने चेंज करावं लागतं, पण आपला जो नारी केअरचा जो पॅड आहे तो साधारणतः 24 तासाने चेंज करावा लागतो, कारण त्याच्यामध्ये ब्लड स्टोरेजची कॅपॅसिटी जास्त आहे. साधारणतः 50 ml ची कॅपॅसिटी आहे. याचे आपण डेमो देखील दिलेला आहे, आपल्या चॅनलवरती ते डेमो उपलब्ध पण आहेत. या 3 प्रोडक्टच्या खरेदीवरती 31 लकी ड्रॉ मध्ये फ्री ऑफ कॉस्ट एंट्री मिळणार आहे. बघा मित्रांनो, या 31 या खरेदीवरती तुम्हाला लकी ड्रॉ तर मिळणारच आहे, एक नशीब आजमावायची संधी मिळणार आहे, पण यासोबतच आपलं आरोग्य देखील सुधारणार आहे. बघा मित्रांनो, ही झाली आपली पॉझिटिव्हली चर्चा, सकारात्मक चर्चा झाली आपली ही. आता थोडीशी निगेटिव्ह चर्चा करू आपण. बघा मित्रांनो, असं गृहीत धरून चालू आपण की तुम्हाला या प्रोडक्टशी काही घेणंच नाहीये, तुम्हाला प्रोडक्ट नकोय, प्रोडक्ट घेतलंय तुम्ही, पण तुमच्यासाठी या प्रोडक्टची व्हॅल्यू काहीच नाहीये. तुम्ही फक्त आलेत 31 लकी ड्रॉ मध्ये एंट्री घेण्यासाठी. तुम्हाला आशा एकच आहे की नाही हॅरियर तर कमीत कमी 50 ते 60 हजाराची टू व्हीलर तरी लागावी, या आशेने तुम्ही कार्ड घेतलंय. बघा मित्रांनो, समजून चला, आपला पहिला ड्रॉला सुरुवात झाली 1 सप्टेंबरला. 1 सप्टेंबरला आज एक विजेता निघाला, परंतु आपलं त्याच्यामध्ये काही नाव आलं नाही. असे 10-15ही दिवस झाले पण आसपास देखील नाव आलं नाही. असे 30ही दिवस झाले पण 30 दिवसामध्ये सुद्धा देखील नाव आलं नाही. आता बघा, आशा होती तुम्हाला, आशाची निराशा झाली, पण 30 दिवसामध्ये कुठेही नाव आलेलं नाहीये. परंतु प्रकार ब अर्थातच 31वा जो लकी ड्रॉ आहे त्याच्यामध्ये जेवढे कुपन तेवढेच बक्षीस आहे, म्हणजे प्रत्येकाला एक बक्षीस हे 100% मिळणारच आहे.
बघा मित्रांनो, आता इथं तुम्हाला आशा आहे की नाही हरिहर तर कमीत कमी मला ट्रॅक्टर तरी लागल, नाही ट्रॅक्टर तर कमीत कमी 60,000ची टू व्हीलर तरी लागलच. बघा, इथं देखील तुमचा पहिला राऊंड चालू होतो, पहिला राऊंड चालू होतो, कुठंच नाव नाही येत. दुसराही राऊंड चालू होतो, कुठंच नाव येत नाही. तिसरा राऊंड चालू होतो, तिसऱ्या राऊंडमध्ये देखील नाव येत नाही. आता तुमच्या आशा अपेक्षा वाढतात, कारण 5 राऊंड पैकी तुम्ही 3 राऊंड क्रॉस केले, फक्त 2 राऊंड क्रॉस केले की तुम्ही 6व्या राऊंडमध्ये कुठेतरी 100% आहेच. बघा मित्रांनो, चौथा राऊंड चालू होतो, कुठंच नाव येत नाही आणि बसकन नाव निघतं मोटरमध्ये. आता मोटर घ्यायची असेल तर किती रुपये भरायचे? 1500 रुपये भरायचे. तुम्ही काय म्हणता की मोटर मला नकोय, माझ्याकडे 4-5 मोटरी पडलेल्या आहेत सर, मला मोटर काही नकोय, मला दुसरं काहीतरी ऑप्शन द्या. बघा मित्रांनो, 100% ग्राहकांपैकी 20% ग्राहकांना हे मोठं बक्षीस लागतात, बरोबर? 20% ग्राहकांना साधारणतः मोठे बक्षीस लागतात, 80% ग्राहकांना साधारणतः ॲव्हरेज प्राइसचे गिफ्ट लागतात. आता बघा मित्रांनो, 20% ग्राहकांना जे मोठे बक्षीस लागतात ते अत्यंत खुश असतात, अत्यंत हॅप्पी असतात. 80% ग्राहक असतात हे त्यांच्या आशाची निराशा झालेली असते आणि ते थोडक्यात नाराज झालेले असतात, निगेटिव्ह झालेले असतात. तर आपण 100% ग्राहक समाधानी करण्याचा प्रयत्न केलाय. मग तो कसा केलाय की पहिला आपण ऑप्शन दिलाय की सर तुम्हाला जर मोटर लागली तर पहिला आपण ऑप्शन असं देतो की तुम्ही या 5 बक्षिसांपैकी कुठलंही एक बक्षीस चेंज करून घेऊ शकता. याच्यामध्ये साधारणतः 80% 30% व्यक्ती कन्वर्ट होतात, 80ला 80 होत नाही. 80% पैकी 30% लोक कन्वर्ट होतात, 30% लोक हे समाधानी होतात. 80 मधून 30% लोक समाधानी झाले, 50% राहिले ते नाराजच राहिले आणि त्या 50% मध्येच तुम्ही आहे असं समजून चालला. मी तुम्हाला पहिलं ऑप्शन दिलं पण तुम्ही काय ते स्वीकारलं नाही, म्हणजे 50% लोक अजूनही निगेटिव्ह आहे. यांना दुसरं ऑप्शन असं दिलं जातं की असे काही आपण 8 ते 10 प्रोडक्ट लॉन्च केले, त्याच्यामध्ये LED आहे, आटाचक्की आहे, RO purifier आहेत, अल्कलाईन टचस्क्रीन RO आहे, त्याचबरोबर आपण वॉशिंग मशीन किंवा फ्रीज किंवा वॉच ठेवलेला आहे, बॅग ठेवलेली आहे. त्यापैकी काही प्रोडक्ट, 5 प्रोडक्ट आपण इथं प्रिंट केलेला आहे. त्याच्यामध्ये VIP कंपनीची बॅग आहे, 8700 रुपयाची MRP आहे, 7 वर्षाची वॉरंटी येते आणि आपण ही बॅग देतो 6499 रुपयामध्ये. त्याचबरोबर फोसे कंपनीचं वॉच आहे, मेड इन इंडिया आहे, पण 5 देशामध्ये याची विक्री होते, इंटरनॅशनल ब्रँड आहे. याच्यामध्ये लेडीज आणि जेंट्स असे 2 प्रकारचे वॉच आहे. त्यापैकी आता आपल्याकडे इथे लेडीज वॉच उपलब्ध आहे. या पद्धतीने वॉच येतं, याच्यावरती एक खाकी बॉक्स येतो, एक बॅग येते फोसेची, हा व्हाईट बॉक्स आहे. आता आपण लेडीज वॉच बघतोय, अशा पद्धतीने पॅकिंग येते. आता या वॉचची आपण प्राइस चेक करून बघणार आहे की खरंच याची ऑनलाईन प्राइस तेवढी आहे का. या पद्धतीने वॉच आहे, हे लेडीज वॉच आहे. याच्यासोबत एक ब्रेसलेट पण येतं, इंटरनॅशनल वॉरंटी कार्ड पण येतं. आता मी याची प्राइस चेक करून बघणार आहे. बघा मित्रांनो, आपण कुठली वस्तू घ्यायची असेल तर प्राइस चेक करतो. ती कशावरती करतो? तर अमेझॉन, गुगलवरती चेक करतो. बघा मित्रांनो, लाईव्ह मी आता तुम्हाला प्राइस चेक करून दाखवणार आहे. ही आता गुगल लेन्स आहे, गुगल लेन्स ओपन केली आहे. आता मी प्राइस चेक करणार आहे, गुगल लेन्सने प्राइस चेक करणार आहे. ही प्राइस मी आता चेक करतोय. ही प्राइस आता मी चेक करतोय. जे प्रोडक्ट देतोय ते स्कॅन करून दाखवलंय. असं नाही की मी फोटोमध्ये दाखवलंय वेगळं आणि देणार वेगळं, असं नाही. जे प्रोडक्ट आपण देतोय तेच प्रोडक्ट आता मी तुम्हाला त्याची प्राइस चेक करून दाखवतोय. बघा, प्रोडक्ट स्कॅन केलं, अमेझॉन आहे. बघा मित्रांनो, हेच वॉच आहे सेम. याची प्राइस किती आहे? 8599 रुपये. यासोबतच इंटरनॅशनल वॉरंटी कार्ड देखील येतं आणि हे वॉच आपण देतो फक्त 6499 रुपयामध्ये. बघा मित्रांनो, तिसरं जे प्रोडक्ट आहे, तिसरं प्रोडक्ट आहे होम अप्लायन्सेस रिलेटेड मल्टीमेकर आणि हॉटपॉट. याच्यामध्ये 21 प्रकारचे पदार्थ बनतात. रोटी मेकर नवं, कन्फ्यूज होऊ नका. 21 प्रकारचे पदार्थ याच्यामध्ये बनतात मल्टीमेकरमध्ये, जसं की चपाती, खाकरा, डोसा, पुरणपोळी, आमलेट, पापड गरम करणं, भेंडी फ्राय, काजू मसाला, असे वेगवेगळे पदार्थ याच्यामध्ये बनतात. त्याच्यानंतर याच्याबरोबर हॉटपॉट पण येतो, याच्यामध्ये चपाती ठेवता येते. त्याच्यानंतर आपलं चौथं प्रोडक्ट आहे कारवाजचं इन्फ्रा. आपलं चौथं प्रोडक्ट आहे कारवाजची 4 बर्नरची शेगडी. हिला 2 वर्षाची वॉरंटी येते. जर डीमार्टला जर घ्यायला गेले तर साधारणतः 8700 ते 8900 रुपयाला ही शेगडी मिळते, परंतु आपण देतो ती 6499 रुपयामध्ये. त्याच्यानंतर आपलं पाचवं प्रोडक्ट आहे शेतकरी राजा म्हणून किट आहे सेंद्रिय शेतीचा. 5 बॉटलचा किट येतो, 1-1 लिटरच्या 5 बॉटल. त्याच्यामध्ये अल्जिन, मॅच्युरिटी, ऑक्सिजन, स्टीमेट आणि युनिटेक अशा 5 बॉटल येतात. साधारणतः मार्केटला जर आपण घ्यायला गेलं तर 7,500-8,000 रुपयाची या बॉटल आपण देतो 6,000 रुपयामध्ये, 5,999 रुपयामध्ये. परंतु बघा मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला किती रुपये भरलेले आहेत? 3,999 रुपये. 3,999 रुपयामध्ये तुम्हाला काय दिलंय? 1 लिटर आयुष्मान दिलं. तसं जर बघितलं तर तुमचा आणि माझा आर्थिक व्यवहार हा क्लिअर झालेला आहे. हा व्यवहार क्लिअर करून मी तुम्हाला 31 लकी ड्रॉ मध्ये फ्री ऑफ कॉस्ट एंट्री देखील दिलेली आहे. याच 31 लकी ड्रॉ मध्ये जर नशिबाने जर टू व्हीलर जर लागली असती तर 120च्या स्पीडने येऊन धडकले असते की सर आम्हाला आमची टू व्हीलर द्या. परंतु बॅड लक समजून चालूया, तुम्हाला टू व्हीलर नाही लागली, तुम्हाला लागली मोटर. पण तुम्हाला 1500 रुपये भरून मोटर घ्यायची नाहीये, तुम्हाला घ्यायचंय वॉच. वॉच घ्यायला वॉचची प्राइस किती आहे? 6,499 रुपये.
आता वॉचची जी प्राइस आहे त्या प्राइसमधून तुम्ही जे सुरुवातीला 4000 रुपये भरले, 3999 रुपये जे भरले ते रिकाउंट होतील, म्हणजे मायनस होतील, वजा होतील. 6500 रुपयामधून तुमचे 4000 वजा होतील, म्हणजे 2500 रुपयामध्ये तुम्हाला हे वॉच मिळणार आहे. <coughs> तुमचं नुकसान आहे का? नाही. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6500 रुपयाचं वॉच मिळणार आहे. किंवा तुम्हाला समजा शेतकरी राजा किट घ्यायचं आहे, 6000 रुपयाला आहे, 6000 रुपयामधून 4000 तुमचे वजा होतील, 2000 रुपयामध्ये हे किट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुमचे 4000 वजाही झाले, आयुष्यमान तुम्हाला हे फ्रीमध्ये झालं. म्हणजे याच पद्धतीने आपण 100% ग्राहक समाधानी करण्याचा प्रयत्न केला. जे 50% ग्राहक निगेटिव्ह होते किंवा नाराज जे होते त्या ग्राहकांना देखील या माध्यमातून आपण समाधानी करण्याचा प्रयत्न केला आहे. समजून चला आटा चक्की आहे, आटा चक्कीची प्राइस आहे 15,000, 15,000 रुपयामधून 4,000 वजा होतील, 11,000 रुपयात आटा चक्की मिळेल. <coughs> किंवा 32 इंची एलईडी आहे, 12,000 रुपये प्राइस आहे त्याची, 4,000 रुपये वजा होतील, 8,000 रुपयामध्ये एलईडी मिळेल. याच पद्धतीनं 100% ग्राहक समाधानी करण्याचा राजा पंढरीचा मॅन्युफॅक्चरर्स अँड रिटेलर्स LLP ने प्रयत्न केलेला आहे आणि त्याचमुळं आतापर्यंत कंपनीचे 39 लकी ड्रॉ सक्सेसफुल होऊन आता 40व्या पर्वामध्ये पदार्पण आहे आणि या 40व्या पर्वाची विक्री चालू आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जे डिस्ट्रीब्युटर पाठवणार आहे त्या डिस्ट्रीब्युटरकडं नक्की तुम्ही संपर्क साधा, याची आणखी माहिती समजून घ्या. या माध्यमातून रोजगाराची सुवर्ण संधी देखील उपलब्ध आहे आणि कालावधी खूप कमी राहिलेला आहे. तर नक्की तुम्ही ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांना नक्की संपर्क साधून ही माहिती समजून घ्या. तुमचं लकी नंबर आजच बुकिंग करून घ्या लवकरात लवकर, कारण की आता लकी नंबर चॉईस नंबर बुकिंगचा ऑप्शन दिल्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाचे लकी नंबर बुक करत आहे. तर तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर संपर्क साधून कुपन बुक कराल, लवकरात लवकर तुमचा चॉईस नंबर बुक करून घ्या आणि प्रोडक्टची खरेदी करून घ्या. आणि जी राजा पंढरीने 31 लकी ड्रॉची नशीब आजमावायची संधी दिली आहे त्या संधीचा, या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. जय हो राजा पंढरीचा. राजा पंढरीचा संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण.